Terima kasih <muchas>

काय काय ना करणार काय बोला बघ लांबोरेबाय नाही म्हणून बारीक गरीबा दाखवतो आत्ता आपल्या लोकांना कळत तसं या गोवांना पण कळत मग आता जातात लांबोरेगुवाची पापी करायला मी एक आपला जोक सांगितला फरमाईसाठी तर ह्यांनी पण जोक सांगितला आमची खालची सुतारवाडी आहे त्या आईला सांगितलं मग आता बैल आपला तर बैल वाचला मत तो खाजा नाही काम करत वर्सा काम करत आहे काय आणि भेटलं मला मी लांड येत होतो आणि खेडातच भेटलं एस माझ्या बाजूला आणि लागले लाल करायला कसं तोपी कशी लाल आहे ते स्वतःची लाल करायला लागली म्हणतो असलं बो गावात कावं गेलेलं नाही मग तो वांग्याची शेती केली माता म्हटलं पाणी मी नळ व्यवहार केले वांग्याची शेती केली पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढा मोठा वांगाला एवढा मोठा वांग आला एवढं मोठं वांगाल म्हटलं ह्या कुठली बसतो एवढा मोठा वांगला आयतरी तरी ना वांगला तर म्हणतात नामोरे बाबा तुम्ही कुठे घेतात मी म्हटलं एक कंपनी टाकले भांड्यांची आणि म्हटलं वटाट कोप बनवला एवढा पटाट टोप बनवला एवढा पटाट कोप बनवला एवढा तो टोप वटा म्हणतात एवढा पोटा तो कशा म्हटलं तुझं वांग निघालं काय म्हणतात आणि फेडवाजा खेळ म्हणजे रसिक माझे आणि खेळ नऊ ग्राहक गावासाठी तालुक्यात आणि त्याच्यातला माझा खेळ आहे खेळ क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचा तालुका सुरू होतात आणि त्याच्यातला माझा आणि असतात काय म्हणतात लांजेवाले लांजेवाले यमक बरोबर आहे आम्ही लांजेवाले आणि हे लांजेवाले गांजा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आमची शाखा कुठे नाही संदीप मोरे गांजे कंपनी आमच्या झाल्या तीन मोठे असले जमक नका लाव आंब्या नाग्याचा माले धनी चव्हाला पाया बोलत नाही तुम्ही आमच्या काय बोलणार का माझी बायटी पैसा आलं अरे पैसा आला पैसा काढणार ना एक गाण्या घे कधी सुट्याला चंदा बोलू लागले बोलनचे मला घ्याय सर्व काही म्हणता माझ्या नाकास हे म्हणले सर्व काही माझ्या नाकास म्हणजे त्यांचंच ना त्यांचं पाय आणि त्यांचं सर तुमची नाकाची सर्व तुमचे तुम्हाला नाही गोआ आणि म्हटलं मी सगळं भाग होणार कसं हा विकास तुझा उलट्या फुलला काय कोप अरे संगम गाडीत गेलो सिंगल असं एक कधी म्हणजे पूर्ण जर गाडी आली की कपड्यात कपडे चांगल्या लागेल अजून रस्ता प्रॉपर झाला नाही विकास नाही आमच्या आमदारांनी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आमच्या तांदे लक्ष दिलं पाहिजे म्हणून काय म्हणतोय

माहिती आहे पण श्याम काय घातलं आणि मग त्याच्यासाठी पाणी प्यायच बायसी पिया काय नाही पाहिजे अजून एक वाटी घातलेली आहे ना सांगतो आता श्याम पण मोठा मोठा म्हणतात माझ्या देवीची टोपी आहे अजून ची याच्या आधी तुम्हाला दिली नव्हती श्याम टॅस केलं तेव्हा आता काय घातला आणि सांगितलं त्यांना बारीक मी सांगायचो गोवा आम्ही शक्तीवाले करू शकत आता सगळं गॅस गेलं या लाटीचा मागणार पहिले तर खट्टे दुनिया भरचे अरे पहिले तर खट्टे दुनिया भरचे काय रे आस्था फस मुंबई वाहे होते अरे पहिले तर खट्टे दुनिया भरचे काय रे आस्था फस अरे मुंबई गोवा हाय वर्ण जायत सांगत कसं अरे मुंबई गोवा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायचे आहे तर अशी काही मंडळी आपले सोडत जाते त्याचा त्रास होतो तर या काही सॉरी भाविक शेतकऱ्या कैलासपास यांना श्रद्धांजली दोन शब्द कावादी कावा देतो मी

Teacher, तूज़ा, तूज़ा। तूज़ा। त्या डोंगर घरीत राहिलेला माझा वाढ घरी डोंगर समाज त्या वाडवाड्याने कर्नाशी माझी त्या तुळ्याने कर्नाशी गाणं सांभाळत होत आहे I don't know, I don't know, I don't know.